मेष राशी. घरातील वातावरण खूप चांगले असेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या पदोन्नतीबद्दल चर्चा करू शकतात. मार्केटमध्ये धोकादायक गुंतवणूक करू नका. आज व्यवसायात महत्त्वाचे करार करणे टाळावे लागेल. प्रेमसंबंधामध्ये गोडवा वाढेल. वृषभ राशी. आज तुम्ही काही आव्हानात्मक कामे पूर्ण करू शकाल. लोकांच्या समस्या सोडविण्यात तुम्हाला रस असेल. तुमच्या व्यवसायावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा. न्यायालयीन प्रकरणांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबात आज तुम्ही वाद घालणे टाळावे. मिथुन राशी. नवविवाहित जोडपे सहलीचे नियोजन करू शकतात. तुमच्या कामगिरीची चर्चा गटात केली जाईल. तुम्ही तुमच्या प्रियकराला भेटवस्तू देऊ शकता. आज मनोरंजनाशी संबंधित कामांमध्ये विशेष रस घ्याल. पोटदुखीची तक्रार जाणवेल. जड अन्न खाऊ नका. कर्क राशी. आज तुम्हाला पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. तुमच्या आईच्या तब्येतीबद्दल थोडी चिंता असू शकते. छोट्या छोट्या गोष्टींवरून ताण घेऊ नका. व्यापारी थोडे अस्वस्थ होऊ शकतात. तुमच्या नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवा. सिंह राशी. तुम्ही तीर्थयात्रेला जाण्याची योजना आखाल. तुमच्या संवादाच्या शैलीने लोक आकर्षित होतील. तुमच्या मनात अनेक सर्जनशील कल्पना येतील. तुमची काम करण्याची पद्धत सुधारू शकते. तुमच्या भावंडांशी तुमचे संबंध चांगले राहतील. कन्या राशी. कुटुंबात समन्वयाचा अभाव राहील. नवीन व्यवसाय सुरू करताना समस्या येतील. अनावश्यक कामांमध्ये जास्त वेळ वाया घालवू नका. व्यवहारात चुका होण्याची शक्यता आहे. आज विद्युत उपकरणे काळजीपूर्वक वापरा. तूळ राशी. तुम्हाला कामाच्या ठिकाणी मोठे पद मिळू शकते. तुमचे वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर खूप समाधानी असतील. तुम्हाला पैशांबाबत काही त्रास होऊ शकतो. तुमच्या बोलण्याने लोक दुखावले जाऊ शकतात. तुमच्या आरोग्याबद्दल निष्काळजी राहू नका. वृश्चिक राशी. कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या आरोग्याबद्दल चिंता असेल. तुमच्या आक्रमक वर्तनामुळे तुम्ही सर्वांचे लक्ष बनू शकता. व्यवसायात तुम्हाला अधिक मेहनत करावी लागेल. चुकीच्या गोष्टी सिद्ध करण्यात वेळ वाया घालवू नका. इतरांकडून जास्त अपेक्षा ठेवणे योग्य नाही. धनुराशी. आज दुपारपूर्वी महत्त्वाची कामे पूर्ण करा. संधिवाताच्या रुग्णांचा त्रास वाढू शकतो. नवीन नातेसंबंध निर्माण होण्याची शक्यता आहे. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांवर कमी ताण येईल. जोडीदाराशी भांडण होऊ शकते.
मकर राशी. व्यवसायाबाबत तुम्ही गंभीर प्रयत्न कराल. कुटुंबात परस्पर समन्वय खूप चांगला राहील. मित्र तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरतील. हळूहळू परिस्थिती पूर्णपणे तुमच्या बाजूने होईल. आजारी व्यक्तींचे आरोग्य हळूहळू सुधारेल. कुंभ राशी. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून तुम्हाला त्रास होईल. तुमची प्रतिभा लोकांसमोर दिसून येईल. वैवाहिक संबंधामध्ये गोडवा वाढेल. तुमच्या प्रेम प्रकरणांबद्दल काही अफवा पसरू शकतात. मार्केटमध्ये सावधगिरीनेच पैसे गुंतवा. मीन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला नाही. जोडीदाराच्या आरोग्याबद्दल काळजी वाटू शकते. नवीन कामात काही अडथळे येण्याची शक्यता आहे. तुमचा दैनंदिन दिनक्रम शिस्तबद्ध ठेवा. विद्वान लोकांचा सल्ला घेणे चांगले राहील.